हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला तर माहीतच आहे की मी प्रत्येक गुरुवारच्या आदल्या दिवशी दुसऱ्या दिवशी ज्या देवीचं स्वरूप बनवायचं त्या देवीचा मुखवटा तयार करत असते. तर माझी पहिल्या गुरुवारी Mahalaxmi देवीचा म्हणजे कोल्हापूरच्या Mahalaxmi देवीचा मुखवटा, मग तो तर मी नवरात्राच्या वेळेसच बनवला होता, त्यामुळे तो काही मला गुरुवारच्या वेळेस नाही बनवावा लागला, तो ऑलरेडी होता माझ्याकडे. आणि त्यानंतर मग दुसऱ्या गुरुवारी मोठा देवीचा फेस मी बनवला होता म्हणजे मुखवटा. आणि तिसऱ्या वेळेला एकविरा देवीचा बनवला होता. आणि आता चौथ्या वेळेला मला तुळजापूरच्या देवीचा बनवायचा होता. तर मग मी एमसीलने ना मळवट वगैरे प्लेन मुखवटा आणला होता मी मार्केटमधून, आणि मग त्याच्यावरती एमसीलने मळवट आणि डोळे बनवले होते. ते डोळे मळवट आणि डोळे मी अगोदरच बनवून ठेवले होते, आता ते सुकलेले आहेत. तर मग बाकीच्या मुखवट्यावर मी ब्लॅक कलरने कलर करून घेतला आणि मळवट एमसीलने बनवल्यामुळे तो ऑलरेडी ब्लॅक कलरचा होता, मग म्हणून त्याला ना व्हाईट बेस करून घेतला, कारण त्या ब्लॅक बेसवर ना व्हाईट म्हणजे दुसरा कलर जर दिला ना तर तो खूप असा ब्लॅकिश दिसतो, त्यामुळे मी अगोदर व्हाईट कलर दिला आहे. आणि व्हाईट कलर सुकल्यानंतर मग मी बाकीचे कलर त्यावर देणार आहे, त्यामुळे अगोदर व्हाईट बेस करणं गरजेचं असतं ना. ते इथं ना पूर्ण व्हाईट बेस करून घेतला आणि तो छान असा सुकलासुद्धा आहे. आणि सुकल्यानंतर ना मला त्याच्यावरती मळवट जसा देवीचा असतो तसं म्हणजे हळद आणि कुंकूचा तसं बनवायचं आहे. तर एक्झॅक्ट हळदी कलर नव्हता, तर मग मी थोडासा ऑरेंज येल्लोमध्ये मिक्स करून अशा पद्धतीचा हळदी कलर बनवून घेतला आणि खालच्या साईडला हळदी कलर आणि वरच्या साईडला कुंकू अशा पद्धतीने देवी आईचा मळवट असतो. तर मग आता मी त्यात तोच इथं रेडी करून घेते की वरती कुंकू. आता हळदीचं तर झालं आहे खालचं, त्याचा सेकंड कोट चालू आहे सध्या. आणि मग त्याचा सेकंड कोट झाल्यानंतर वरती कुंकवाचा सुद्धा मळवट कलर करून घेणार आहे. तर खूप भारी वाटतं हे दोन कलरसोबत हळदी कुंकूचे, आणि ते कलर करायला पण खूप छान वाटत होतं. आणि हे सगळे मुखवटे ना, म्हणजे सगळे तर नाही पण तुळजापूरच्या देवीचा म्हणा किंवा कोल्हापूरच्या देवीचा म्हणा, हे ना मार्केटमध्ये मिळतात, पण आपल्या हाताने बनवण्यात जे आनंद आणि सॅटिस्फॅक्शन आणि जे समाधान असतं ना, ते काही वेगळंच असतं. म्हणजे आपल्या हाताचं समाधान किंवा आपल्या हाताने बनवले याचा आनंद हा वेगळाच असतो. त्यामुळे मी ह्या गोष्टींना आवडीने, मला आवडतात म्हणून करते. असं नाही की काही किंवा पैसे वाचवायचे आहेत किंवा काय, असं नाही आहे. पण मला ना आवडतात ह्या गोष्टी म्हणून मी हे करत असते. तर ना आता इथं हळदीचं झालं, त्यानंतर कुंकवाचा सुद्धा मळवट पूर्ण झाला आहे. आणि हे हातात धरून मोबाईल शूट केलेला आहे, ट्रायपॉड वगैरे नव्हतं लावलं, त्यामुळे थोडंसं खालीवर झालं आहे की नाही का याच्यात अर्धच मुखवटा येतो आहे, पण तेवढं तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. आणि आता इथं ना हळद कुंकू दोन्हीचा मळवट वगैरे झाला आहे. आणि ना मग त्यानंतर बाकी आता डोळ्यांचं राहिलं होतं, तर डोळ्यांना तिथं मी रिअल इमेज बघितली देवीची, तर त्यांची ना थोडासा असं गोल्डन होता, प्रॉपर गोल्डन पण नव्हता, असं थोडासा लाईटिश गोल्डन होता. मग तसा कलर नव्हता माझ्याकडे, प्रॉपर गोल्डन पिवळ्या कलरचा तसा होता, पण लाईटिशमधला नव्हता, म्हणून मग मी नेल पेंट <laughs> लावलेली आहे. आणि त्यानंतर बारी येते ते म्हणजे गंध असतो देवीच्या मळवटावरती, चंद्रकोर वगैरे काहीतरी वेगळे वेगळे असतात दरवेळेला, कमळ असतं, कधी ओम असतो. तर मग मी आज चंद्रकोर लावली आणि ओरिजिनल चंद्रकोर जी माझ्याकडे होती ना ती लावली टिकली, आणि त्याच्या खाली एक अशी रेड कलरची गोल टिकलीच आहे ती पण ती लावली. आणि हे लावल्यानंतर ना तर मळवटाला एक नंबर असा लुक आला होता, खूप सुंदर दिसत होता. आणि हे तुम्हाला ना व्हिडिओ फोटोत दिसतं ना त्याच्यापेक्षा पण प्रत्यक्षात खूप भारी रूप दिसत होतं देवीचं. म्हणजे असं वाटायचं लगेचच बोलेल, म्हणजे जेव्हा बसवली तेव्हा असं वाटायचं की लगेचच बोलेल आपल्यासोबत, इतकं जिवंत लुक दिसत होता देवीचा. आणि त्यांना आता हे झालेलं आहे टिकली वगैरे. आणि त्यानंतर आता त्या टिकलीचा जरा ना असं चॉकलेटी कलर आहे, म्हणजे थोडासा डार्क, म्हणून मग आता त्याला ना ते वेगळ्या वेगळ्या कलरचं दिसत होतं चंद्रकोर आणि ती गोल टिकली, म्हणून मग त्याला ना थोडंसं मी आता इथं रेड कलर देते त्या चंद्रकोरवरती. तर खूप सुंदर, नंतर तर खूप छान दिसत होतं ते दोन्ही मॅचिंग झाल्यानंतर. आणि आता त्यानंतर बारी येते ती डोळ्यांची. डोळ्यांना ना ओरिजिनल पिक्चरमध्ये म्हणजे ओरिजिनल फोटोमध्ये मी पाहिलं असे छोटे छोटेसे ना डायमंड टाईप आहे काहीतरी चिटकवलेलं, पण हे डोळे ना मी असे गोलसर बनवले होते, त्याच्यावर डायमंड चिटकलेच नसते आणि चिटकले जरी असते तरी ते खूप स्लिप झाले असते आणि खूप मेस झाला असता तिथं. म्हणून मग मी ना ही आयडिया केली की माझ्याकडे जो कॉपर कलर आहे तो ब्रशच्या बॅक साईडला म्हणजे उलट्या साईडला लावून घेतला. ब्रशने लावला असतं तर त्याचे डॉट आहेत ते मोठे झाले असते, त्यामुळे मग ब्रशचे ते बॅक साईडचं असतं ना तर त्याच्यावर त्याला लावून घेतलं आणि ते असे टिपके ठेवले. त्यानंतर मग दोन्हीला तेच करून घेतलं कॉपरचं आणि त्यानंतर ब्लॅक कलरला सुद्धा तसंच केलं ब्रशच्या बॅक साईडने. आणि ब्लॅक कलर दिला ना जेव्हा त्या डोळ्यांमध्ये आयबॉल बनवला ना देवीचा, त्यावेळेला देवीचं म्हणजे एकदम असं रूप दिसत होतं प्रॉपर जिवंतपणा येतो डोळ्यांमध्ये. डोळे बनवल्यानंतर प्रॉपर असं वाटायचं की आता मुखवटा झाला आहे रेडी आणि इतकं सुंदर दिसत होतं ना. तुम्ही पण पाहू शकता की किती छान दिसतंय आता देवीचा मुखवटा. आदल्या दिवशी रात्री मुखवटा बनवायला घेतला होता आणि काही फिनिशिंग टचअप्स होते ते सकाळीच द्यावे लागले मला. तर मग आता ते सकाळी दिले आणि त्यानंतर आता ना इथं तुळशीची पूजा वगैरे करून झाली आणि त्यानंतर मला आता हळदीचं लेपन करायचं होतं. पण मग त्या अगोदर मला इथं तुळशीच्या तिथे रांगोळी काढायची होती. तुळशीचं वृंदावन मी आता ना उचलून ठेवलं आहे वरती भिंतीवर, कारण खाली पण मग तेवढी जागा पण वाचेल आणि येता जाता आपले पाय वगैरे म्हणजे तसे तर लागत नाहीत, पण तरी पण म्हणजे ते वाचल सगळं म्हणून मग वरती ठेवले. तर मग आता ना इथं ते हळदीचं लेपन केलं आहे, ते रांगोळी काढायची आहे त्याच्यावरती त्यामुळे. आणि त्यानंतर उंबरठ्यावरती म्हणजे जे मुख्य प्रवेशद्वार आहे ना तिथं पण हळदीचं लेपन करायचं होतं मला. सो मग मी ते करते आणि हळदीचं लेपन केल्यानंतर तर तुम्हाला माहितीच आहे घरात पॉझिटिव्हिटी येते, निगेटिव्हिटी प्रवेश करत नाही आणि छान वाटतं असं आणि प्रसन्न वाटतं एकदम. आणि लक्ष्मी कारक आहे हे हळदीचं लेपन. हळदीचं लेपन ज्याच्या ज्याच्या दारात असतं त्याच्या घरी लक्ष्मी ही वास करते आणि लक्ष्मीला खूप प्रिय आहे हळद कुंकू हे प्रकार. तर मग त्यामुळे ते खूप आवडीचं आहे हळदीचं लेपन लक्ष्मीच्या, त्यामुळे ते केलंच जातं. आणि आज तुम्हाला तर माहिती आहे की आज लक्ष्मीचा दिवस आहे, त्यामुळे मग आज मी आवर्जून हे हळदीचं लेपन करते. तर मंगळवार, गुरुवार, शुक्रवार अशा वारी किंवा अमावस्या पौर्णिमेला किंवा सणासुदीला हळदीचं लेपन आपण आवर्जून केलंच पाहिजे. तर उंबरठ्यावर तर झालं हळदीचं लेपन. मग त्यानंतर मी इथं रांगोळी काढण्यासाठी पण एक असा चौकोन हळदीच्या ह्याने सारवून घेतल्यासारखा करत होते. म्हणजे मागच्या वेळेला पण केलं होतं ना, मला खूप आवडलं होतं. मी तेव्हापासून ठरवलं की हे कायमच पण असं करायचं, जेव्हा जेव्हा हळदीचं लेपन करू तर रांगोळीखाली पण असं हळदीचं सारवायचं आहे. तर मग त्यानंतर मी वरती पण जे रांगोळीने हळदीने सारवलं होतं ना तिथं पण रांगोळी काढली आणि खाली पण अशा पद्धतीने बॉर्डरची रांगोळी काढली आणि स्वस्तिक पण काढलेत मी इथं कुंकवाचे दोन साईडला दोन आणि मध्ये 8 कुंकवाची टिपकी आणि त्याच्यावरती हळदी वाहिलेली आहे. तर ते कशासाठी, तर आज ना उपाय करायचा होता तो एक की दोन स्वस्तिक दोन साईडला म्हणजे आजच्या गुरुवारी आणि मग त्यानंतर मध्ये अष्टलक्ष्मीचे 8 टिपके असे हे करायचे होते, काढायचे होते, मग मी ते पण केलं नंतर. आणि इथं बॉर्डरची रांगोळी पण इतकी सुंदर आली होती ना. आणि वरती इथं तुळशीपाशी पण छान रांगोळी आली होती. आणि सगळ्या रांगोळ्या वगैरे लावल्यानंतर खूप सुंदर वाटत होतं काढल्यानंतर. आणि इथं ना आता देवपूजा वगैरे पण करून झाली. आणि इथं सगळं जे मला सामान पूजेत लागणार आहे देवीची पूजा मांडण्यासाठी, तर ते सगळं सामान मी इथं काढून ठेवले. कलशात पाणी भरून कलशसुद्धा ठेवलेले आहेत. आणि कलशाच्या ह्याच्याखाली तांदूळ ठेवलेत छोट्या चौरंगाखाली. आणि आता ना इथं कलशची पूजा करून घेते मी, म्हणजे पाण्याची, पाणी म्हणजे गंगा माते समान असतं, त्यामुळे मग त्या गंगेची पूजा करून घेते मी. हळदी कुंकू अक्षता सुपारी 1 रुपयाचं नाणं फूल असं वाहून. आणि त्यानंतर मी मध्ये मध्यभागी स्वस्तिकसुद्धा काढलेलं आहे कलशवर, पण ते ना थोडंसं असं उमटतच नव्हतं, कारण ते कुंकू एवढं भिजवलेलं नव्हतं, कोरड्या कुंकाने काढलं होतं. म्हणजे थोडं पाणी टाकलं होतं मी त्याला, पण त्याला ना मे बी जास्त पाणी लागत असेल. पण मी म्हटलं ठीक आहे जाऊ दे, तसं काढण्याशी मतलब ते दिसणं गरजेचं नाही आहे, काढणं गरजेचं आहे, त्यामुळे मग मी काढलं होतं ना. आणि त्यानंतर जे काही 5 प्रकारचे पानं आणले होते मी, ते पण पानं मी त्या कलशमध्ये ठेवलेले आहेत, म्हणजे ठेवती आहे. आणि त्यानंतर नारळ वगैरे ठेवून कलश स्थापन करायचं आहे आपल्याला. एकदा का कलश स्थापन केला ना, मग त्यामध्ये त्याची पण लगेच पूजा करून घ्यायची. नारळ जे ठेवलं त्याचं त्याला पण हळदी कुंकू लावून, म्हणजे देवी स्वरूप असतं हे हा कलश, त्यामुळे मग त्याला पण हळदी कुंकू लावून पूजा करायची. आणि मग त्यानंतर बाकीचं सगळं आपलं जे पुढचं आहे, जे की देवीला साडी घालणं असू देत किंवा शृंगार करणं असू देत किंवा काही पण जे पूजा मांडायचं आहे ते असू देत, ते त्याच्यानंतर करायला चालतं. तर आता या ठिकाणी ना मी साडी ची ऑलरेडी प्लेटिंग करून घेतली होती खाली आणि वरती दोन्हीच्या मध्यभागी मी मग तो दोरा बांधला आणि तो दोरा मग कलशला बांधला. आणि आतली जी साईड आहे ना ती दुमडून मी ठेवते, कारण मला फक्त वरच्या साईडच्याच हे दाखवायच्या होत्या प्लेट्स. आणि त्यानंतर हा पदर आहे ना तो पण मग मी हे करून घेते की दोन्ही साईडने कसा दिसेल वगैरे. तर त्यानंतर मग जी वरची पिन होती ती वरची पिन काढली आणि पिन काढल्यानंतर त्याला ना सगळे दागिने वगैरे मी घालून घेते. त्या अगोदर मुखवटा लावून घेते की कसं दिसेल काय ते पाहण्यासाठी. आणि या ठिकाणी मुखवटा तर खूप सुंदर दिसत होता, लावल्यानंतरच खूप छान दिसत होता. आणि मुखवटा लावल्यावर मी थोडंसं लांब गेले आणि लांबून पाहत होते की लांबून कसं दिसतंय, तर लांबून पण एकदम व्यवस्थित दिसत होतं, देवीची नजर वगैरे छान दिसत होती. आणि मुखवट्याला ना मी टोप आहे ना तो माझ्याकडे गळ्यातलं आहे, मी त्याला ना असं 2 म्हणजे 3 पार्टमध्ये आहे, त्याचे साईडचे 2 पार्ट आणि मधला एक पार्ट. तर मी त्याच्या साईडचे जे 2 पार्ट आहेत ना त्याला थोडंसं असं दोऱ्याने बांधलं आहे आणि ते ना त्याच्यावरती ॲडजस्ट केलं आहे. ॲक्च्युली ते गळ्यातलं आहे पण ते उलटं करून मी त्याला टोप बनवला आहे, म्हणजे मुकुट बनवला आहे त्याचा. तर इतका सुंदर दिसत होता ना तो पण, म्हणजे जे जे पूजा पाहायला येईल ना त्यांनी त्यांनी म्हणले की ते खूप सुंदर दिसतोय मुकुट वगैरे. तर खरंच काहीतरी जुगाड केला आणि तो छान झाला, असं झालं माझं. त्यानंतर साडीच्या मिऱ्या वगैरे व्यवस्थित करून घेत होते. म्हणजे इकडून थोड्या मला अशा कमी वाटत होत्या म्हणून दोन्ही साईडला व्यवस्थित करून घेत होते. आणि मिऱ्या वगैरे ते केल्यानंतर तर खूपच सुंदर दिसत होते. आणि ही चंद्रकोर पैठणी आहे, त्याच्यामुळे मग मी हिला देवीला आज घालायचं ठरवलं. आणि कोरी साडी आहे, म्हणजे याला मी अजून घातलेलं नाही, म्हणून मग अगोदर देवीला नेसवावी आणि नंतर स्वतः घालावी असं ठरवलं. आणि म्हणून मग आज देवीला नेसवलेली आहे. आणि त्यानंतर आता सगळे दागिन्यांची वेळ येते. तर दागिन्यांमध्ये सगळ्यात अगोदर कानातले वगैरे घालून घेतले मी. कानातले पण मी ते जे मोराचे असतात ना, पूर्ण कान झाकेल असा कान प्रकार, तर ते तसे कानातले घातले. त्याने खूप सुंदर लुक आला मुखवट्याला. म्हणजे मुखवट्यामध्ये चार चांद त्या कानातल्यांमुळेच लागले. खूप सुंदर दिसत होते ते कानातले घातल्यानंतर. म्हणजे वरतून त्याला तार आहे, ती त्या छिद्रात अडकवली आणि त्या फक्त तारेवरच ते राहिले. मी फिरकी वगैरे ते लावलंच नाही त्याला, पण तरी खूप सुंदर बसले ते ॲक्च्युली. आणि हे कसं असतं ना, देवीच्या मनात असतं. देवीला जर ते करून घ्यायचं असेल ना, ती कशाही पद्धतीने करून घेते. आणि जर कधी जर नाहीच करून घ्यायचं असेल ना, तर किती ट्राय केलं तरी एखादी गोष्ट होतच नाही. तर त्यामुळे इथं ना झालेलं आहे. आता मी कानातले वगैरे घालून घेतलेत आणि त्यानंतर बाकीचं पण आता सगळा साज शृंगार मी घालून घेते देवीला. दागिन्यांमध्ये ठुशी, शॉर्ट ठुशी आणि त्यानंतर जे लक्ष्मीहार असतो तो आणि जे मोठ्या मण्यांची मोहनमाळ आहे माझ्याकडे ते, मंगळसूत्र, अशा पद्धतीचे सगळे दागिने मी देवीला घालून घेतले. आणि मी थोड्या थोड्या वेळेला थांबत होते आणि ते फोटो पाहत होते जो तुळजापूरच्या देवीचा आहे, की त्यात काय काय दागिने घातलेले आहेत. पण त्यांनी तर एवढे दागिने काय काय घातलेत ना, त्यात तर काही समजतच नव्हतं. मग मी म्हटलं ठीक आहे चला, आपल्याकडे जे जे आहे त्यात ॲडजस्ट करून मग तशा पद्धतीचा लुक देण्याचा प्रयत्न करू. आणि इथं ना आता पूर्ण दागिने वगैरे घालून झालेत. आता त्यानंतर मी पदर देते देवीला, कारण तुम्ही जर तुळजापूरच्या देवीचा फोटो पाहिला तर त्याच्यात पदर आहे तिचा आणि दोन्ही साईडने आहे, पण माझ्या इकडच्या साईडने दिसत नव्हता. कलर सेम असल्यामुळे ते वाटतच नव्हतं की इकडून घेतला आहे, पण दोन्ही साईडने घेतलेला आहे. आणि पदर वगैरे व्यवस्थित असा मॅनेज करून ते मागचे जे पानं आहेत त्याच्या ह्याला व्यवस्थित असं मॅनेज करून मी ते पदराचं पण इथं हे करते. तर खूप सुंदर दिसत होते पदर दिल्यानंतर तर देवी.
त्यानंतर देवीचे गजरे लावायला घेतले आणि जे माझे आहेत मी स्पेशल देवीसाठीच ठेवलेले आहेत ते गजरे, तर ते अगोदर लावून घेतले. एक व्हाईटवाला आहे तो अगोदर लावला, त्यानंतर मग पिंकवाला लावायचा आहे. तर गजरा लावल्यानंतर ना तर लुक खूप सुंदर येतो देवीचा. आणि त्यानंतर आता हे पिंकवाला लावला आणि आहोंनी ना आज मी त्यांना मार्केटमध्ये पाठवलं होतं फुलं वगैरे आणायला, तर त्यांनी गजरासुद्धा आणला होता. तर तो गजरासुद्धा मग आता मी देवीला लावून घेते. तर तो गजरा ओरिजिनल गजरा आणला होता, तर तो पण लावल्यानंतर खूप छान लुक येत होता. आणि गजरे तर देवीचे फेवरेटच आहेत आणि देवीला गजरे लावल्याशिवाय देवीचा शृंगारसुद्धा पूर्ण होत नाही. तर त्यामुळेच आता ना इथं गजरे लावलेत तर एक केलं ना तर एक दुसरं वाढून बसतं. तर ते गजरे लावत होते तेवढ्यात टोपलं काय झालं, दोनदा तीनदा तो खाली पडल्यासारखं झालं. तर मग मी त्याला व्यवस्थित केलं आणि खूप सुंदर बसलं ते ॲक्च्युली आणि छान पण दिसत होतं. आणि आता फायनली आपली पूर्ण देवीचं लुक तयार झालेला आहे. त्यानंतर मग आता मी बाकीची पण पूजा मांडायला घेतली. तर दोन्हीकडे दोन चौरंग ठेवलेले आहेत आणि ही देवीची जी कलश आहे ना तो मी थोडासा मोठा टेबल आहे माझ्याकडे, तर त्या टेबलवरती कलश केलेला आहे. आणि दरवेळेला ना मी काय करते, देव्हाऱ्यातली जे गणपतीची मूर्ती आहे छोटी पितळेची तीच स्थापन करत असते पूजेत. पण यावेळेला म्हटलं आता थोडंसं मोठा लुक केलाच आहे पूजेचा, तर जी माझ्याकडे आपली गणपती बाप्पांची मोठी मूर्ती आहे ती पण ठेवली आणि त्याच्यापुढे छोटी पितळेवाली आहे ती ठेवली. त्यानंतर त्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य वगैरे ठेवला, कारण गुळ खोबऱ्याच्या नैवेद्याशिवाय पूजा अपूर्ण आहे गणपतीची. त्यामुळे मग गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला. आणि ह्या साईडला ना जी काय म्हणतात याच्यातली लक्ष्मीची मूर्ती आहे ना दिवाळीतली, तर ती ठेवलेली आहे. तर हे खूप सुंदर मॅच होतं, हे दोन्हीची एकच हाईट वगैरे आहे ना, त्यामुळे खूप छान. कोणत्याही दिवाळीच्या पूजेतसुद्धा मी ह्या दोन्ही मूर्त्या ठेवल्या होत्या ना, तेव्हा पण खूप सुंदर वाटत होतं. आणि त्यानंतर देवीच्या डोक्यावरती पदर दिला मूर्तीच्या. आणि त्यानंतर जी देव्हाऱ्यातली मूर्ती आहे ना तर तीसुद्धा ठेवली आहे मी ह्याच्यात पूजेत. लक्ष्मी मातेची मोठी मूर्ती ठेवली, त्यानंतर छोटी मूर्ती पण ठेवली. छोट्या मूर्तीला छोटासा माझ्याकडे हार आहे तो पण मी घातला. आणि त्यानंतर ड्रायफ्रूट्सचा जो नैवेद्य आहे ना तर तो लक्ष्मी मातेला इथे मी ठेवला आहे. आणि त्यानंतर मग बाकीची पण पूजा मी या ठिकाणी आता मांडून घेते. पूजा कशी मांडायची याचा डिटेल व्हिडिओ तुम्ही अगोदर तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे मग आता मी काही डिटेल तसं तर दाखवते डिटेल, पण सांगणार नाही आता काय काय मांडले, कारण सगळ्यांना सगळंच माहिती आहे मी दरवेळेस काय काय मांडते ते सगळं मांडले. पण जास्तीचं एक आयटम होता फक्त की पोथी ज्या मला उद्यापनाला वापरायच्या आहेत त्या, आणि त्यानंतर फळं वगैरे मोठ्या बास्केटमध्ये ठेवले, मोठ्या ह्याच्यात ठेवले होते. त्यानंतर आता ना देवीची ओटीसुद्धा मी भरून घेते.
ओटीमध्ये हिरव्या बांगड्या, खारी, खोबरं, सुपारी, हळकुंड, बदाम आणि तांदूळ, त्यानंतर हळदी कुंकू, विलायची, लवंग हे अशा पद्धतीचं सगळं ठेवलेलं आहे. आणि जी माझी रेग्युलर पोथी आहे मी वाचते ती पोथीसुद्धा मी या ठिकाणी ठेवलेली. आणि त्यानंतर आता ना सगळ्या देवांना फुलं पण वाहून घेते. तर अगोदर देवीला वाहिला, म्हणजे जो कलश स्वरूप देवी बसवली त्या देवीला, नंतर गणपती बाप्पांना, नंतर Mahalaxmi ला, नंतर बाकीचे पण सगळे जे जे छोटे छोटे देव जे देवाऱ्यातले देव आहेत त्या मी ह्यामध्ये जे जे मांडायचं असतं ते सगळे मांडले होते. तर त्यांना पण एक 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 असं फुल वाहून घेतलं. तर फुल वाहिल्यानंतर तर एक छानच दिसते हे पूजा. आणि त्यानंतर आता इथं तुम्ही पाहू शकताय की पूर्णपणे आपली पूजा मांडून झाली. समया लावलेल्या आहेत दोन्हीकडे दोन. त्यानंतर बाकीचं पण सगळं आवरलेलं आहे आणि किती सुंदर असं छान पूजा दिसते. लक्ष्मीचे पावलं ठेवलेले मी एका ताटामध्ये आणि ही उरली बाऊल पण ठेवलं, त्यामध्ये उरलेले सगळे फुलं आणि पाणी ठेवलेलं आहे. तर पाण्यात फुलं ठेवलेले तर ते पण छान लुक देत होता आणि खूप सुंदर वाटत होता. देवीची साडी वगैरे पण छान वाटत होती. आणि आपसुकच म्हणजे एखादी पूजा घरात असेल किंवा एखादं काही व्रत वैकल्य चालू असतील तर आपसुकच एक असं प्रसन्नतेचं वातावरण घरात निर्माण होतं. तर छानच झाली होती सगळी पूजा. पण तरी पण मी जसा विचार केला होता त्याच्यापेक्षा थोडंसं हे झाली आहे, कमी केली आणि मी खूप काही करणार होते. पण नेमकी ना आदले 1-2 दिवस अगोदरपासून ना पिल्लूचं खूप दुखत होतं, म्हणजे त्याला वातावरण चेंजिंगमुळं दुखणं आलेलं आहे, म्हणजे उलटी जुलाब वगैरे अशा पद्धतीचं. तर आजच्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी त्याला थोडंसं बरं वाटलं म्हणून मी इतकी तरी पूजा मांडू शकले, नाहीतर त्याचं दुखत असलं ना तर त्याला घेऊनच बसावं लागतं त्याच्यामुळे. आणि मग त्यानंतर ना इथं बाकीचं पण सगळं मांडून घेतलं आहे. आणि त्यानंतर आता ही संध्याकाळची वेळ झाली आहे, 5 वाजले असतील मे बी. आणि तेव्हा मग मी सगळे दिवे लावले होते. तर ते दिवे वगैरे लावल्यानंतर पण छान दिसतंय. आणि अशी एंट्री पाहून लक्ष्मी देवी घरात यायला नाहीच म्हणू शकत नाही, कारण लक्ष्मी देवीला प्रसन्न करणारं सगळं मी इथं यूज केलं आहे आणि खूप सुंदर दिसत होतं प्रवेशद्वार पण.
हॅलो नमस्कार, मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे माझं मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन. माझं म्हणजे सगळ्यांचंच असणार आहे, ज्यांनी ज्यांनी Guruwar धरले त्यांचा चौथा Guruwar आहे आज. आणि आता सगळं आवरलं आहे मी, कारण आज थोडंसं उशीर झाला आणि थोडंसं शॉर्टच केलं आहे. माझ्या डोक्यात प्लॅनिंग तर खूप होती, पण पिल्लूचं दुखतं आहे त्याच्यामुळं मग तो पण खूप चिडचिड करतो आहे. आता मग त्याला खाली पाठवून दिलं आहे त्याच्या काकांसोबत खेळायला. आणि आता मी म्हणजे आता हळदी कुंकवाला बोलवलेल्या आहेत बायका, तर तुम्हाला मी देवीचा लुक दाखवते, मी कशी आज देवी बसवली ते.
तर अशा पद्धतीची देवी मी बसवली. तसं तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि सगळं दाखवते मी तुम्हाला कशा पद्धतीने मुखवटा बनवण्यापासून सगळं कसं मी केलं आहे ते पण नक्की दाखवणार आहे. तर नक्की व्हिडिओला शेवटपर्यंत कंटिन्यू करा.
तर हा ओव्हरऑल लुक आहे पूजेचा किंवा देवघराचा किंवा स्वामींचा फोटो वगैरे, ते सगळं ना इतकं सुंदर दिसत होतं ना इथं, म्हणजे अगदी दिवाळीची पूजा <laughs> म्हटल्यासारखंच मला तर छान वाटत होतं. आणि त्यानंतर ना मग सुवासनी पण आल्या होत्या, मग त्यांना पण हळदी कुंकू आणि जी पोथी असते मार्गशीर्ष गुरुवारची ती पोथी आणि त्याच्यासोबत एक केळी किंवा कोणतंही फळ दिलं तर चालतं. तर मग मी केळी आणली होती आणि मग ते द्यायचं आणि मग त्यांचा दर्शन वगैरे घ्यायचं. तर अशा पद्धतीचं उद्यापन असतं. तर 5 सुवासनीच बोलवल्या होत्या यावेळेला, तर कारण ना पिल्लूचं दुखत होतं ना, म्हणून मला खूप जास्त असं काही करताच आलं नाही. नाहीतर मागच्या वेळेला खूप छान केलं होतं मी उद्यापन, पण ह्या वेळेला पण असं सगळं केलं आहे, फक्त 50 सुवासनीच 5 बोलवल्या होत्या मोजक्यात, कारण मग मला पिल्लूचं पण पाहायचं होतं आणि मग जास्त वेळ गेला असता यामध्ये तर त्यांनी खूप चिडचिड केली असती. तर चला असाच होता माझा आजचा उद्यापनाचा दिवस. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.